कोणाच्याही मदत नसणाऱ्या ब्राह्मण समाजाला अलीकडच्या काळामध्ये विनाकारण माझ्याबाबत असंसदीय शब्द वापरले जात आहेत त्यामुळे समाजात भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे त्यामुळे ब्राह्मण समाजातील व्यक्तीस शस्त्र बाळगण्याचा परवाना देण्यात यावा तसेच अनुसूचित जाती अनुसूचित जमाती अत्याचार प्रतिबंधक कायदा कलम एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी मधील तरतुदीप्रमाणे गुन्हा दाखल करण्याची परवानगी मिळावी अशी मागणी ब्राह्मण समाजातर्फे जिल्हाधिकारी यांना निवेदनाद्वारे करण्यात आली आहे आता फक्त की गेल्या काही दिवसामध्ये वेगवेगळ्या पद्धतीने ब्राह्मण समाजावर अपशब्द वापरले जात आहेत आणि मग यांना ब्राह्मण संपव अगदी आपल्या मुख्यमंत्र्यांना सुद्धा विरोध करत असताना जातीचा उल्लेख करून त्या ठिकाणी ते शब्द मांडले गेलेले आहेत तेव्हा विनाकारण ब्राह्मण समाजाला वेठेला धरून अशा प्रकारचे शब्द किंवा टीका किंवा अपमानास्पद वागणूक अशी कोणी देऊ नये असे निवेदन आम्ही या ठिकाणी सगळे जमलेलो आहोत तेव्हा शासनाने जरूर याचा विचार करावा आणि ब्राह्मण समाजाविषयी जे काही आता ज्या पद्धतीने वागणूक मिळते त्याला प्रतिबंध घालण्यात यावा अशी आमची विनंती ब्राह्मण समाजावर गेली वर्षभरामध्ये अनेक राजकीय आणि सामाजिक क्षेत्रातल्या लोकांनी सतत टीकेची झोड उठवलेली आहे आणि आम्ही प्रत्येक वेळेला काही ना काही निवेदन देतो पण निवेदन त्याचा काही उपयोग होतो अशातला भाग नाही विषय असा आहे की ब्राह्मण समाज कुणाच्या आध्यात मध्यात नाही कुठल्या आरक्षणाच्या विरोधात नाही आरक्षण मागणारा नाही आरक्षण द्या म्हणणारा नाही नका देऊ म्हणणारा नाही काहीच नाही तरीसुद्धा अशा पद्धतीनं तीन मिनटामध्ये ब्राह्मण समाज संपवतो अशा पद्धतीने जर घोषणा महाराष्ट्रात सर्व व्हायरल होत असेल व्हॉट्सअपच्याद्वारे तर ती ब्राह्मण समाजाला अतिशय भीतीदायक वातावरण तयार करणारी आहे म्हणून आज आम्ही इथे निवेदन द्यायला आलेलो आहे निवेदनामध्ये प्रामुख विषय असा आहे की जी मंडळी आमच्याकडे तूल किंवा अग्नि अग्निशस्त्र याची परवानगी मागेल त्यांना द्यावे त्यांची मालमत्ता आहे त्यांची इस्टेट आहे त्याचं जतन करावं स्वसंरक्षणार्थ म्हणून मिळावी असा एक मागणीचा हे आहे दुसरा म्हणजे ब्राह्मण समाजावर सर सरसकट अट्रॉसिटी कायदा लागू करावा अशी एक मागणी आहे आणि जे काही असे गुन्हेगार का आहेत त्यांच्यावर गुन्हा नोंद व्हावा अशा मागणी आम्ही केल्या या प्रसंगी पंचांग ते मोहन दाते जयंत फडके गुरुजी रामचंद्र तरवळकर दत्तात्रय आराधे अमृता गोसावी अमर कुलकर्णी सुहास देशपांडे मीनाताई साठी संपदा जोशी भारती देशक गोविंद गवई प्रमोद गोसावी घनश्याम दायमा किरण कर, दत्तराज कुलकर्णी वामन कुलकर्णी मुकुंद मुळेगावकर विक्रम डोनसळे यांच्यासह ब्राह्मण समाजातील अनेक व्यक्ती उपस्थित होते लोकदर्शन मराठी चॅनल ला सबस्क्राईब करा बेल बटन ला क्लिक करा व लाईक करायला